जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, यावर्षी नवरात्रोत्सव जो आहे तो दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते दिनांक 2 ऑक्टोबर 2025 असा असेल. घटस्थापना शुभमुहूर्त सकाळी 6:09 ते 8:06 असणार आहे. त्यानंतर अभिजित मुहूर्त जो असणार आहे तो सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असणार आहे. नवदुर्गा ही आद्यशक्ती सत्व, रज, तम या गुणांच्याद्वारे अनुक्रमे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा तीन रूपात आविर्भूत होते. यातील प्रत्येकीची तीन तीन रूपे मिळून एकंदर 9 रूपे होतात. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री हे प्रसंगोपात श्रीशक्तीने घेतलेले 9 अवतार, म्हणून तिला नवदुर्गा म्हणतात. आता आपण 9 रंग पाहूया. पहिला दिवस पहिला रंग आहे पांढरा. दुसरा दिवस रंग आहे लाल. तिसरा दिवस रंग आहे निळा. चौथा दिवस रंग आहे पिवळा. पाचवा दिवस रंग आहे हिरवा. सहावा दिवस रंग आहे राखाडी. सातवा दिवस रंग आहे नारंगी. आठवा दिवस रंग आहे मोरपंखी आणि नववा दिवस रंग आहे गुलाबी. हा व्हिडिओ हायलायटेड होता. बाजारामध्ये नवरात्रीची अनेक पुस्तकं जी मिळतात त्यामध्ये पूजाविधी, घटस्थापना, देवीची पूजा, हवनविधी याबद्दल पूर्ण माहिती दिलेली असते. त्यामुळे तुम्हाला पूजा करण्यास अगदी सुलभ होईल. नवरात्रीविषयी अजूनही व्हिडिओ अपलोड होणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.